नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये दुधाला पाहिजे तसे दर मिळत नसल्या कारणाने दूध उत्पादक शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होत होते. त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाकडून दूध उत्पादक शेतकऱ्यांना पाच रुपये प्रति लिटर दूध अनुदान देण्याबाबत योजना जाहीर करण्यात आली होती. मित्रांनो, ही योजना सुरू असतानाच आता परत एकदा महाराष्ट्र शासनाकडून या योजनेसंदर्भात दिनांक सोळा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कृषी पशुसंवर्धन दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विकास विभागाकडून हा जि.आर प्रकाशित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, या जी आरचं टायटल आहे राज्यातील सहकारी संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दुधासाठी प्रति लिटर पाच रुपये अनुदान देण्याबाबत. मित्रांनो, या जी आरच्या माध्यमातून शासनाने या योजनेकरिता आता मुदतवाढ ही दिलेली आहे. मित्रांनो, या जी आरची प्रस्तावना या ठिकाणी आता आपण पाहूयात. मित्रांनो, तुम्हाला हा जि.आर डाउनलोड करायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलवरती मी उपलब्ध करून दिलेला आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, या जी आरची प्रस्तावना आहे राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिनांक अकरा जानेवारी दोन हजार चोवीस ते दिनांक दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस पर्यंत प्रति लिटर रुपये पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय संदर्भ क्रमांक एक येथील दिनांक पाच एक दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये घेण्यात आलेला आहे. दूध अनुदान योजनेच्या अंमलबजावणी संदर्भात माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक पाच दोन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत चर्चा करण्यात आली. सदर बैठकीत राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर रुपये पाच रुपये अनुदान देण्याच्या योजनेस पुढील दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय घेण्यात आला. उक्त निर्णयाच्या अनुषंगाने दूध अनुदान योजनेस दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ देण्याचा प्रस्ताव शासनाच्या विचाराधीन होता. तर मित्रांनो, या अनुषंगाने आता शासनाने निर्णय घेतलेला आहे. संदर्भ क्रमांक एक येथील शासन निर्णयातील राज्यातील सहकारी दूध संघ व खाजगी दूध प्रकल्पांना दूध पुरवठा करणाऱ्या दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रति लिटर रुपये पाच रुपये अनुदान योजनेच्या अटी व शर्तीच्या अधीन राहून योजनेस दिनांक अकरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ते दिनांक दहा मार्च दोन हजार चोवीस या एक महिन्यासाठी मुदतवाढ देण्यात येत आहे. सदर योजनेसाठी एक महिन्याच्या कालावधीकरिता रुपये दोनशे तीस कोटी इतका निधी आवश्यक राहील.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आता या ठिकाणी दूध उत्पादक शेतकऱ्यांकरिता या ठिकाणी आनंदाची बाब असून प्रति लिटर पाच रुपये अनुदान योजनेला या ठिकाणी शासनाकडून एक महिना मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.